नमस्ते मित्रांनो, काल एक अ, पुस्तक वाचत असताना, त्या संदर्भ वाचत असताना मला एक मी भारतीय असल्याचा, माझी संस्कृती, माझा छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा असल्याचा मला एक अभिमान वाटला. कारण तो प्रसंगी तसाच होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अ, काळात औरंगजेब त्यांनी सख्या आपल्या दोन भावांची हत्या केली आणि बापाला कैद करून तो गादीवर बसला. भावांची हत्या केल्यानंतर बापाला कैद केलं आणि बापाला कैद केल्यानंतर त्याने तो बाप एकेकाळी जो हिंदुस्थानचा अ, शहनशाह शहाजहान होता, त्या बापाला तो एक रोटी, एक घोष आणि एक वाटी लेवल सेट केलेलं असायचे. त्या लेवल सेट केलेल्या वाटीत तेवढं पाणी तो द्यायचा. पावसाळ्याचे दिवस होते, हिवाळ्याचे दिवस होते, त्यावेळेस जेव्हा जितकं पाणी दिलं तितकं पाणी त्या शहाजहानला ते अ, पुरेसं असायचं. परंतु उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये त्यातलं त्याला मात्र जास्त तहान लागायची आणि तहान लागल्यानंतर त्यांनी सैनिकाला सांगितलं की मला पाणी वाढून द्या. सैनिकांनी सांगितलं, आम्हाला अ, परवानगी नाही तुला पाणी वाढून द्यायची. त्यावेळी शहाजहानने सांगितलं की मग तुम्ही तुमच्या बादशाला सांगा की मला पाणी वाढून देण्यात यावं. ते सैनिक औरंगजेबाकडे गेला. औरंगजेबाने त्याला सांगितलं की अ, शहाजहाननी सांगितलं की बाबा पाणी वाढून द्या, पाण्याची लेवल आहे ती सेट अ, थोडी वाढून द्या, कारण मला उन्हाळ्याच्या दिवसात हे पाणी पुरत नाही प्यायला. त्यावेळेस औरंगजेबाने साफ नकार दिला आणि पाणी वाढून देणार नाही असं त्यांनी ठणकावून सांगितलं. तो सैनिक आला, शहाजहानने शहाजहानला सांगितलं की औरंगजेबाने सांगितलं तुला पाणी वाढून भेटणार नाही, जेवढं पाणी आहे तेवढ्यातच तुला भागवावं लागेल, दिवसाचं तेवढंच पाणी भेटेल. त्यावेळी त्या शहाजहानला वाईट वाटलं की काय अवलाद आपण पहिला पैदा केली आहे. स्वतःच्या बाप जिवंत असताना सुद्धा आपल्याला साधं पाणी वाढून दिलं जात नाही, आपल्याला कैद करून आपल्या जागेवर बसले जाते, आपल्या मुलांची हत्या केली, हा क्रूर पोरगा मी पैदा केला. त्याचं वाईट त्या शहाजहानला वाटलं आणि तो एकीकडे विचार करायला लागला की आपण ज्याच्या विरुद्ध आजपर्यंत लढलो ते हिंदू लोक त्यांच्या बापांची आईबापांची जिवंत असताना तर सेवा करतातच, परंतु मेल्यानंतर सुद्धा त्यांच्या पितरांची सेवा करतात. तो त्याच्या अल्लाला म्हणतो की अल्ला, ते हिंदू लोक किती श्रेष्ठ आहेत जे स्वतःच्या बापाची जिवंतपणी सेवा करतात आणि मेल्यानंतर सुद्धा त्यांच्या पितरांना जीव घालतात, आणि माझी अवलाद मात्र मी जिवंत असताना सुद्धा मला पाण्या वाचून तडफडायला होते. त्यांनी जो काही एक आयता लिहिला आहे उर्दू भाषेतला, तो खूप छान आहे. तो शहाजहान असं लिहितो, ए पिसर तू अजब मुसलमानी, बाप पिदरे आप जिंदा तरसानी, अफरीन बाद हिंदवान सदबार, मैं देहांत पिदरे मुर्दा राव दाया माप. या आयताचा असा अर्थ होतो की हे हे पिसर तो अजब मुसलमानी, तो आपल्या पोराला म्हणतोय की तू अजब आहे मुसलमान, मुसलमान असून सुद्धा तू इतकाही करतो. मुसलमान लोक असे अस- असत नाहीत. मुसलमान लोक आपल्या आईबापांची सेवा करतात. मुसलमान लोक आपल्या आईबापांना त्रास देत नाहीत आणि तू अजब मुसलमान आहे. तू मुसलमान असून सुद्धा तू स्वतःच्या जिवंत बापाला पाणी देत नाही. हे पिसर तो अजब मुसलमानी, बाप पिदरे अब जिंदा तरसानी. जिवंत बापाला पाण्या वाचून तू तरसवणारा. जे इतर मुसलमान आपल्या बापाला जिवंतपणी पाण्या वाचून तरसवत नाहीत, जे आपल्या बापाला सेवा करतात, त्या मुसलमानांच्या कुळाला तू बट्टा आहे. हे पसर तो अजब मुसलमानी, बाप पिदरे अब जिंदा तरसानी, अफरीन बाद हिंदवान सतबार, मैं देहांध पिदरे मुर्दा राव दायामाब. अरे, ते हिंदू लोक जिवंतपणी आपल्या बापाची सेवा करतात, एवढंच नाही तर मेल्यानंतर सुद्धा त्या आपल्या बापाला, पितरांना ते जीव घालतात. इतके ते पवित्र आहेत, इतके ते चांगले आहेत. त्या लोकांचा मला हेवा वाटतो, असं तो शहाजहान लिहितो. हा प्रसंग वाचला आणि माझं ऊर भरून आलं की एका दुश्मनानं सुद्धा आपल्या संस्कृतीचा, आपल्या धर्माचा, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या हेवा वाटावा इतकं स्वच्छ सुंदर आपला संस्कृती आहे, इतका सुंदर धर्म आहे आपला. जय हिंद, जय महाराष्ट्र.